नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या चालू आहे तो म्हणजे डिसेंबर महिना आणि डिसेंबर महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणेवारी ही जाहीर केली जाते आणि ज्या जिल्ह्याची आणेवारी ही 50 पैसेच्या आत येते तर अशा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा शासकीय योजनांचा लाभ हा भेटत असतो. तर मग आता बऱ्याच जिल्ह्यांची आणेवारी ही जाहीर झालेली आहे, तर त्यामध्ये 7 ते 8 जिल्ह्यांची आणेवारी आपण आज जाणून घेणार आहोत की ते जिल्हे कोणते आहेत, की त्यांची आणेवारी किती आलेली आहेत आणि त्या जिल्ह्यांना कोणकोणत्या योजनांचा लाभ भेटणार आहे किंवा त्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविताने स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता मराठवाड्यातील आपण 8 जिल्ह्यांची अपडेट आज जाणून घेणार आहोत. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे संभाजीनगर, दुसरा जिल्हा आहे धाराशिव, त्यानंतर जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड आणि लातूर. ही जी काही 8 जिल्हे आहेत तर या 8 जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या 8 जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी आणेवारी ही जाहीर केलेली आहे आणि मग त्या आणेवारीनुसार त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना कोणकोणत्या योजनांचा लाभ भेटणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता गोष्ट लक्षात हे घ्यायचं आहे की ज्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 50 पैसेच्या आत आणि म्हणजे ज्या जिल्ह्यातील आणेवारी ही 50 पैसेच्या आत येत असते तर ती जिल्हे ही पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा शासकीय योजना, ज्या काही शासकीय योजनांचा लाभ आपण घेत असतो तर त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र असतात. आणि त्या ठिकाणी आता 2024 मध्ये जी काही जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये जे काही गारपीट झालेलं आहे किंवा जे काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, यामुळे आता बऱ्याच जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर केला जाऊ शकतो आणि यामध्येच मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. तर या 8 जिल्ह्यांमध्ये सुद्धा लवकरात लवकर दुष्काळ जाहीर केला जाईल अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये आपण अंतिम आणेवारी किती आलेली आहे हे जाणून घेणार आहोत. तर लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये जी आणेवारी आलेली आहे म्हणजे लातूर जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणेवारी ही 50 पैसेच्या आत काढण्यात आलेली आहे. म्हणजेच लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे की लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि लातूर जिल्ह्यासाठी 384 कोटी 14 लाख रुपयांचा निधी किंवा प्रस्ताव हा 10 डिसेंबर रोजीच मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर केलं जाईल अशी माहिती आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणेवारी जी आहे तर ती 50 पैसेच्या आत आलेली आहे आणि त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे की नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा ओला दुष्काळ जाहीर केला जाऊ शकतो आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, इतर शासकीय योजनांचा लाभ हा मिळण्यापासून लाभ हा मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो बीड जिल्हा. आता बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बीड जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी आणेवारी जाहीर झालेली आहे तर ती 50 पैसेच्या आत आहे आणि त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, इतर शासकीय योजनांचा लाभ हा मिळेल. त्यानंतर मित्रांनो परभणी जिल्हा. आता परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आणेवारी जी आहे तर ती परभणी जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेली आहे आणि परभणी जिल्ह्यामधील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा 50 पैशाच्या आत आणेवारी आलेली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधव सुद्धा आता पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरणार आहेत. मित्रांनो आता जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 50 पैसेच्या आत आणेवारी आलेली आहे आणि जालना जिल्ह्यासाठी एकूण 412 कोटी रुपयांचा प्रस्ताव हा 10 डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आलेला आहे किंवा प्रस्ताव स्वीकारण्यात आलेला आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा लवकरात लवकर पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, इतर शासकीय योजनांचा लाभ हा मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो धाराशिव जिल्हा. आता धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 50 पैसेच्या आत आणेवारी आलेली आहे आणि त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे की धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता 50 पैसेपेक्षा कमी आणेवारी आल्यामुळे ते जिल्ह्यातील शेतकरी बांधव सुद्धा पीक विमा असेल किंवा इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत. आणि धाराशिव जिल्ह्यासाठी 221 कोटी रुपयांचा प्रस्ताव हा 10 डिसेंबर रोजीच मान्य करण्यात आलेला आहे आणि त्याचं वाटपही लवकरात लवकर केलं जाईल. त्यानंतर मित्रांनो संभाजीनगर जिल्हा. संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 234 कोटी रुपयांचा निधी किंवा प्रस्ताव हा मंजूर करण्यात आलेला आहे. कारण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे आणि आणेवारी 50 पैसेच्या आत आल्यानंतर त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित म्हणजे लाभ घेऊ शकतात. मित्रांनो आता संपूर्ण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये एकूण 8 जिल्हे आहेत. त्या 8 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, शासकीय लाभ घेण्यासाठी ती पात्र आहेत. त्यामध्ये लातूर, बीड, नांदेड, परभणी, जालना, हिंगोली आणि धाराशिव, संभाजीनगर ही 8 जिल्हे आहेत. तर या 8 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जवळपास 8 जिल्ह्यातील 8486 गावांपैकी 6150 गावांची जी आणेवारी आहे तर ती 50 पैसेच्या आत आलेली आहे आणि म्हणजेच जवळपास 6150 गावांना पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, इतर शासकीय योजनांचा लाभ हा मिळू शकतो. त्यामुळे मराठवाड्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.